नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती या परीक्षेमध्ये येणारी अतिशय महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय उपयोगाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. पोलीस खाते कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए संरक्षण मंत्रालय, बी गृह मंत्रालय, सी वित्त मंत्रालय, डी शिक्षण मंत्रालय. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गृह मंत्रालय. पोलीस खाते गृह मंत्रालयांतर्गत येते. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही माझ्यासोबत कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य काय आहे? ऑप्शन आहे ए सेवा परमो धर्मः, बी सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सी वयम राष्ट्रे जागृयाम, डी सत्यमेव जयते. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सदरक्षणाय खलनिग्रहणाय. महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्याचा अर्थ काय होतो? ऑप्शन आहे ए सत्याची विजय होतो, बी सज्जनांचे रक्षण दुर्जनाचा नायनाट, सी सेवा हीच धर्म आहे, डी राष्ट्रासाठी जागृत राहूया. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सज्जनांचे रक्षण दुर्जनांचा नायनाट. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 4. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन आहे ए पुणे, बी नागपूर, सी मुंबई, डी नाशिक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुंबई. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय मुंबई येथे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही माझ्यासोबत सोबत कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल की तुमचा किती अभ्यास झालेला आहे.
पोलीस स्मृती दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 15 ऑगस्ट, बी 26 जानेवारी, सी 21 ऑक्टोबर, डी 2 ऑक्टोबर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 21 ऑक्टोबर. पोलीस स्मृती दिवस हा 21 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. FIRचा पूर्ण अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A First Information Report, B Final Investigation Report, C First Investigation Record, D Final Information Record. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A First Information Report. FIRचा पूर्ण अर्थ आहे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजाचा रंग कोणता आहे? ऑप्शन आहे ए लाल, बी निळा, सी हिरवा, डी पांढरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी निळा. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजाचा रंग निळा हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? ऑप्शन आहे ए पोलीस निरीक्षक, बी पोलीस अधीक्षक, सी पोलीस उपमहानिरीक्षक, डी पोलीस महासंचालक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पोलीस महासंचालक. पोलीस दलातील सर्वोच्च पद पोलीस महासंचालक हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. राज्य राखीव पोलीस दलाची SRPF स्थापना कधी झाली? ऑप्शन आहे ए 1947, बी 1948, सी 1950, डी 1952. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1948. राज्य राखीव पोलीस दलाची SRPFची स्थापना 1948 या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. महाराष्ट्रात गुप्तचर अकादमी प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? ऑप्शन आहे ए मुंबई, बी पुणे, सी नाशिक, डी औरंगाबाद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पुणे. महाराष्ट्रात गुप्तचर अकादमी प्रशिक्षण केंद्र पुणे येथे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12.
भारतीय पोलीस सेवा IPSची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहे ए 1947, बी 1950, सी 1948, डी 1951. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1948. भारतीय पोलीस सेवा IPSची स्थापना 1948 या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजावर कोणते चिन्ह आहे? ऑप्शन आहे ए अशोक स्तंभ, बी पंचकोनी तारा, सी वाघ, डी कमळ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंचकोनी तारा. महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजावर पंचकोनी तारा हे चिन्ह आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 14. पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे? ऑप्शन आहे ए केंद्रीय सूची, बी राज्य सूची, सी समवर्ती सूची, डी विशेष सूची. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्य सूची. पोलीस खाते हा विषय राज्य सूचीमध्ये आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 15. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी कोठे आहे? ऑप्शन आहे ए नवी दिल्ली, बी हैदराबाद, सी मुंबई, डी चेन्नई. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हैदराबाद. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी हैदराबाद येथे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख कोण असतो? ऑप्शन आहे ए पोलीस निरीक्षक, बी पोलीस अधीक्षक, सी पोलीस उपमहानिरीक्षक, डी पोलीस महासंचालक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोलीस अधीक्षक. जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख पोलीस अधीक्षक हा असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 17. महाराष्ट्र राज्याचे गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन आहे ए मुंबई, बी पुणे, सी नाशिक, डी औरंगाबाद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पुणे. महाराष्ट्र राज्याचे गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय पुणे येथे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 18.
भारताच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक DGP कोण होत्या? ऑप्शन आहे ए किरण बेदी, बी कंचन चौधरी भट्टाचार्य, सी संध्या यादव, डी अर्चना रामासुंदरम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कंचन चौधरी भट्टाचार्य. भारताच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक DGP Kanchan Chaudhari Bhattacharya या होत्या. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. पोलीस दलातील FIR नोंदविण्याची प्रक्रिया कोणत्या कायद्यानुसार केली जाते? ऑप्शन आहे ए भारतीय दंडसंहिता, बी फौजदारी प्रक्रिया संहिता, सी भारतीय पुरावा कायदा, डी पोलीस अधिनियम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फौजदारी प्रक्रिया संहिता. पोलीस दलातील FIR नोंदविण्याची प्रक्रिया फौजदारी प्रक्रिया संहिता या कायद्यानुसार केली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. महाराष्ट्र पोलीस दलाच्या चिन्हावर कोणते प्राणी आहेत? ऑप्शन आहे ए वाघ आणि हत्ती, बी सिंह आणि हरिण, सी घोडा आणि बैल, डी सिंह आणि वाघ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी घोडा आणि बैल. महाराष्ट्र पोलीस दलाच्या चिन्हावर घोडा आणि बैल हे प्राणी आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.